बापा ती केली कृपादान.
हा, येतात ना, आहेत आहेत, येते. दोन शब्द बोला सांगा. ठीक आहे, येते.
हॅलो.
काय येते?
या ठिकाणी वांगदरी गावचे सर्वे सर्वा आणि श्रीगोंदा पंचायत समितीचे माजी सदस्य विठ्ठलप्पा नागवडे हे दिंडीला सर्व सोंगाड्याबरोबर भेट देण्यासाठी आलेले आहेत. त्यामध्ये बापूराव कांबळे आहेत, नारायणाबा आहेत आणि बिभीषण आहे, डोमाळे भीमराव आहेत, दत्तात्रय डोमाळे आहेत, भरत डोमाळे आहेत, हरिभाऊ डोळस आणि ही सर्व मंडळी, गोला जाधव हे सर्व भेट देण्यासाठी आलेले आहेत. तरी आप्पा आपल्या सर्व वारकऱ्यांना आपल्या सर्वांच्या आलेल्या सर्व टीमच्या वतीनं प्रथमतः बापूराव कांबळे पोस्ट मास्टर हे शुभेच्छा देते, त्यानंतर आप्पा शुभेच्छा देते. हे सर्व युट्यूबला जात आहे. Bajirao Deshmukh, संत सेना महाराज पायी दिंडी सोहळा.
या ठिकाणी संत सेना महाराज दिंडी सोहळा वांगदरी ते पंढरपूर वर्षे 31 अगदी या ठिकाणी 31 वर्ष झाले. अगदी न विघ्न येता हा सोहळा पार पडत आहे आणि आपण सर्वजण त्याची साक्षात. कोरोना असताना सुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी पंढरपूरची वाट पाहत होतो, त्यावेळेस आपल्याला थोडंसं व्यत्यय आलं, परंतु हा सोहळा न खंड पडता या ठिकाणी 31 वर्ष चाललेला आहे. आणि यामध्ये खरं वास्तव पाहता आमचे दिंडी चालक हरिभक्तीपरायण नारायणभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली खरं वास्तव पाहता वाटचा भाऊंनी, भाऊच्या कुटुंबाने आमच्या वांगदरी पंचक्रोशीत या संप्रदायाला दाखवलेली आहे आणि तो संप्रदाय आमच्या आजूबाजूला सर्व प्रसरत जाऊन या ठिकाणी सर्व संप्रदायाकडे वाटचाल करीत आहेत. तेव्हा आपला हा चाललेला हा सोहळा अगदी आनंदमय पार पडो असे मी माझ्या तटाकेश्वर मंडळाच्या वतीने, आदरणीय आमच्या विठ्ठलाप्पा मित्र मंडळाच्या वतीने या ठिकाणी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आप्पांना विनंती करतो की आपण या दिंडी सोहळ्यास शुभेच्छा द्याव्यात.
संत सेना महाराज वांगदरी ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा आपण गेली 3-4 दिवस हा प्रवास पार करत आज जवळजवळ पुढे जवळजवळ पण आलेलो आहोत आणि यावर्षी पाऊस भरपूर झालेला आहे. आपली सर्व उत्साहात मंडळी आहेत. गावात दोन दुर्घटना घडल्या. आपल्या हरिभक्त परायण नारायण नागवडे यांची मंडळी परवा वारली, सकाळी सावरलं, पुढच्या रविवारी एकादशीला दावा आहे. चोरमले आपल्या समोरच अर्ध चोरमला दावा झालेला आहे आणि या सोहळ्यामध्ये आपण मोठ्या संख्येने भाग घेतला. हरिभक्त परायण नारायण भाऊ जाधव यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांची दोन्ही मुलं पांडुरंग आसन, अनिल आसन त्यांनी जो वारसा चालवलेला आहे, नारायण भाऊनी हरिभाऊ तात्याचा वारसा चालवला. आता हे दोन्ही मुलं या दिंडीचं चालक म्हणून काम करतात आणि शिस्तबद्ध दिंडी सोहळा आपला अखंड गेले 30 वर्ष, हे 31वं वर्ष आहे. आपली जर वांगदरीचे आळंदी आणि वांगदरीचे पंढरपूर हे दोन्ही पायी दिंडी सोहळे व्यवस्थित पार पाडतात. मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. परत एकदा मी की त्या दिवशी मी जर प्रस्थानला वांगदरी ते डोकराई मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत जवळजवळ 4-5 तास थांबलो आणि जेवण करून संध्याकाळी परत गेलो. मला वाटलं नारायण भाऊ असतील, पण ते घरी गेले असं कळालं. मी आपल्या सर्वांना आपला प्रवास सुखाचा, आनंदमयी, हसत खेळत जावं, कुठल्या प्रकारचा त्रास होऊ नये, कुठल्या प्रकारचा आपल्या दिंडीला गालबोट लागू नये आणि असाच अखंड अविरत हा आपला दिंडी सोहळा चालू राहावा अशी पांडुरंग प्रार्थना करतो. या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.
धन्यवाद बाबा, आपण दिंडी काढायलाच मोठं सहकार्य केलेलं आहे. या ठिकाणी वांगदरी गावातला सप्ताह आणि नवीन गावात, जुन्या गावात हे सप्त्याचं सगळं नेतृत्व या ठिकाणी आमच्या गावचे भूषण आदरणीय आप्पा हे सगळ्या गावामध्ये असणाऱ्या सप्त्याचं नियोजन करत असतात. त्यांच्या या आशीर्वादाने आतापर्यंत हे चाललेला सप्ताह अतिशय उत्कृष्ट या ठिकाणी चालत आलेला आहे. तिथून पुढल्या काळात सुद्धा असंच आपणच सर्व सप्त्यावरती, दिंडीवरती लक्ष असतं आणि वेळोवेळी सप्त्यामध्ये येऊन सर्व वारकऱ्यांना शुभेच्छा देत असतात. म्हणून त्यांना दिंडीच्या वतीने हार्दिक अशा शुभेच्छा. त्यांचं आयुष्य सुख समाधानीचं जावं असं वारकऱ्यांच्या वतीने विनंती. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज, सेना महाराज, श्री स्वामी समर्थ महाराज की हर हर महादेव. धन्यवाद बापूराव, तुम्ही सगळी टीम घेऊन आला.